एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत त्यांना तुमचा काही पडला नाहीये जर खरं असतं तर सत्तेत बसून सुद्धा जे लोकांबरोबर राहतात ना आमच्यासाठी ते, ते खरे माणसं असतात सत्ता नसून सुद्धा आपण एकमेकांना साथ दिली मी असं म्हणत नाही की मी तुम्हाला दिली तुम्ही पण मला साथ दिली माझ्या माझ्या हात धरून मला आमदार बनवलं मी ते कधीच विसरणार नाही आयुष्यभर मी काय म्हणाली माझं राजकारण सत्तेसाठी नाही आहे मला त्याच्यात काही रसच नाही आहे की कोणाची नगर परिषद आणि कोणाची ग्रामपंचायत मला चुखल्या चुकल्या सारखं वाटत जेव्हा मी लोकांना भेटत नाही तो तेव्हा मला चुकल्या चुकल्या सारखं वाटत आज खरं तर आजची संध्याकाळ मला खुश वाटत कारण का मी तुमच्यामध्ये आले मी काय सांगितलं की उद्यापासून गाव भेटी मला नाही जमत हे जुडवा जुडवी खरंच नाही ते मला जुडवा जुडवीचा राजकारण नाही मला तुमच्या मध्ये राहूनच माझ राजकारण नाही म्हणू शकत माझ जीवन आणि हे मला असं वाटत आता हे माणसातला माणूस शोधायची वेळ आली तुम्ही बघितलं भाजपचे दिवस तुम्ही काँग्रेसचे पण दिवस बघितले आता तुम्हाला माणसांमधला फरक कळायला पाहिजे मी हात जोडून विनंती करते नाहीतर आपण आपल्या आम्हाला दिसतय काय होत आहे आम्ही सगळीकडे फिरतोय कस पैशाचा खेळ आहे दहा हजार रुपये बिहार मध्ये दिले मला सांगा एक उदाहरण देते मी तुम्हाला स्वयंपाकाची वेळ झाले संजय गांधी निराधारचे पैसे येत होते कधी थांबले का हो। दादा जरा थांबा थंग। आता हे महत्वाचं बोलतो संजय गांधी निराधाचे पगार एवढ्या वर्षात कधी थांबल्या काँग्रेस सत्तेत असू देत नसू दे सतत तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधारचा पगार आला एका महिलेला तेच एक किरण होत संजय गांधी निराधारचा पैसा काँग्रेस सत्तेत असू देत नसू देत दोन गोष्टी आहेत लाडकी बहीण चे पैसे हे लोक सत्तेत आले आणि पैसे थांबले दहा हजार रुपये बिहार मध्ये हे लोक सत्तेत आता आले ते पैसे थांबणार आहे आणि संजय गांधी निराधारचे पैसे जे एका महिलेच जीवन होत ते बीजेपी सत्तेत आल्यावर ते पैसे आता तुम्ही माणूस की म्हणता माणूस की म्हणता आज अतिवृष्टी दृष्टीमध्ये तुमच्या इथे पण घरात पाणी गेलं झाले का कोणाचे पंचनामे मिळाले का तुम्हाला दहा हजार रुपये अजून नाही मिळाले मिळाले का सांगा मला कोणाला किती वर्ष बीजेपी सत्ते ते दहा वर्ष एवढं जर ह्याला करायचं होतं तर इकडे धडाधड -दड़ पैसे द्यायला पाहिजे होते कोणापुरीच आहे त्यांची सत्ता आहे ना दिल्ली पासून गल्ली पर्यंत त्यांची सत्ता आहे का नाही केलं कोणापुरी दहा वर्ष दिलेत आपण त्यांना आम्ही पाच वर्ष ते करून दाखवलं जे जेव्हा आमची सत्ता होती दहा वर्ष ह्यांनी काही करून दिलं नाही आणि परत त्यांना तुम्ही पाच वर्ष दिली हा फरक आहे आणि हे मला सांगणं गरजेचं वाटतं सत्तेसाठी नाही पण अस्तित्वासाठी तुमच्या भविष्यासाठी भरकटून तुम जाऊ नका व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर चार दिन की चांदी फिर अंधेरी रात पैशासाठी हा सगळा खेळ चालला आहे तुमच्या सुख दुःखासाठी नाही मला पण वाटलेलं हे करतील पण जेव्हा काल परवा आम्हाला हे चित्र स्पष्ट झालं ना कापत होते महापालिकेचे अधिकारी कापत होते की प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर ह्या लोकांनी मॅनेज करून पैसे खायला नेमलाय आणि म्हणून तुमचे पैसे थांबवले एवढं वाईट मी मान्य करते काँग्रेसने काही जणांनी केलं असेल पण एवढ्या खालच्या गलीच्या पातळीला येऊन कधीच नाही तुमच्या जीवावर तर कधीच नाही एकमेकांचे पाय खेचले असतील पण लोकांच्या तुम्ही बघता हेमगतीजीना बघता चेतन भाऊ ना बघता श्रीदेवी इतक्या वर्ष तुम्ही या सगळ्यांना बघताय कधी तुम्हाला सोडून गेले नाही तुम्ही सत्तेसाठी कधी पैसे कमावले नाही लोकांच्या जीवाला आणि हे बघून मला वाईट वाटत म्हणून मी एवढीच आज मी हे काम करते मी तुम्हाला सोडून कधीच गेली नाही जाणार पण नाही